New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या डॉक्टर राहुल आवाडे युवा शक्तीच्या मानाच्या दहीहंडी स्पर्धेत अजिंक्यतारा तरुण मंडळ शिरोळ संघाने बाजी मारली. तब्बल सहा थर लावून दहीहंडी फोडली आणि तीन लाख अकरा हजार रुपयांचे बक्षीस आपल्या नावे केले. सलामीपासून पाच थरांच्या पुढे न जाणाऱ्या तिन्ही संघांची चौथ्या फेरीत उमेद वाढली आणि प्रचंड चुरस, उत्कंठा, नागरिकांची हुरहुर याची वेळ साधत अखेरच्या संधीत अजिंक्यतारेने दहीहंडी फोडली. डॉक्टर राहुल आवाडे युवाशक्तीच्या वतीने सायंकाळी पाच वाजल्यापासून यशलक्ष्मी सांस्कृतिक भवन लगतच्या मोकळ्या मैदानात दहीहंडी उत्सवाचा माहोल सुरू झाला. दहीहंडी फोडण्यासाठी शिरोळ येथील तीन गोविंदा पथके सहभागी झाली होती. सुरुवातीला चिठ्ठ्या टाकल्यानंतर तिन्ही संघ पन्नास फुटावर सलामीसाठी सज्ज झाले. पहिल्यांदा सलामीचा अजिंक्यतारा तरुण मंडळाने सहा थर लावून उत्सुकता वाढवली. त्यानंतर गोडीविहीर, एस पी ग्रुप आणि हनुमान तालीम मंडळाने प्रत्येकी पाच थर लावले. दरम्यान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीकृष्ण प्रतिमेचे पूजन आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार प्रकाश आवाडे, डॉक्टर राहुल आवाडे, जनता बँकचे चेअरमन स्वप्नील आवाडे, डॉक्टर मोसमी आवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यानंतर आमदार आवाडे यांच्या हस्ते चिठ्ठ्या टाकून पहिल्या फेरीला सुरुवात झाली. मात्र अनुक्रमे अजिंक्यतारा, गोडीविहीर, हनुमान तालीम मंडळाची पाचव्या थरापर्यंत मजल मारत प्रयत्न अयशस्वी ठरले. त्यामुळे आयोजकांनी दुसऱ्या फेरीला पाच फूट, तिसऱ्या फेरीत तीन फुटांनी दहीहंडी खाली घेऊनही तिन्ही संघ दहीहंडी फोडण्यापासून दूर राहिले. हनुमान तालीम मंडळाने सहा मनोरे रचत जिंकण्याची उमेद जागी केली. चौथ्या फेरीत दहीहंडी पस्तीस फुटांवर घेत दोन फूट खाली घेण्याचा निर्णय घेतला. पहिली संधी मिळालेल्या गोडीविहीर संघाने सात रचले आणि दहीहंडी फोडण्यासाठी बालगोविंद उभा राहणार तोपर्यंत मनोरा कोसळला. त्यानंतर हनुमान तालीम मंडळाने सहा थर लावले, मात्र प्रयत्न अपुरे पडले. अखेरची संधी मिळालेल्या अजिंक्यतारा तरुण मंडळाने नियोजनपूर्वक सहा थर लावले आणि चपळरित्या बालगोविंदा विवेक कुंभार याने हंडीवर काठी मारून दहीहंडी उत्सवाचा विजय अजिंक्य केला. त्यानंतर झालेल्या आतिषबाजीत उपस्थितांनी एकच जल्लोष केला. विजेत्या संघास तीन लाख अकरा हजार रुपयांचा धनादेश उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. दहीहंडी करून तरुणाईचा जल्लोष. दहीहंडी उत्सवासाठी मैदान तरुणाईच्या गर्दीने भरून गेले होते. डॉल्बीच्या दणदणाट आणि नेत्रदीपक प्रकाशझोतात तरुणाई थिरकत होती. हात उंचावर तर मोबाईल टॉर्च लावून हातातून उंचावत दहीहंडीचा आनंद साजरा केला. तसेच अनेकांनी दहीहंडीसारखे मनोरे रचत जल्लोष केला. कार्यक्रमात तरुणाईचा क्षणाक्षणाला होणारा असा जल्लोष अनुभवला.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत एक सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त दहा ट्रेडमध्ये पाच लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज शंभर पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपले सीट बुक करा. सेमिनारची तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.